नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. नाशिक येथे उन्हाळा कांद्याची आवक झाली होती 2192 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1100 रुपये, कमाल दर 3501 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये असे होते नाशिक येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.